विनंती आहे सगळ्यांना की याचं पॉलिटिकल इश्यू करू नका आणि आमच्या भावनांशी खेळू नका.
Pahalgam हल्ल्यातील पीडितांबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्यांना सणसणीत चपराक, राजकारण्यांनी माणुसकी दाखवावी, हल्ल्यातून बचावलेल्या जगदाळे कुटुंबाचं आवाहन. आमच्या हातात बंदूक द्या, दहशतवाद्यांना गोळ्या घालू, संतप्त लेले मोने जोशी कुटुंबाच्या मित्रपरिवाराच्या तीव्र भावना, पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याची मागणी. पहलगाम हल्ल्यातील महाराष्ट्रातील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये आणि एकाला सरकारी नोकरी, मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांची घोषणा. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी हाशिम मुसाचं पाकिस्तानी सैन्याशी कनेक्शन, मुसा उर्फ आसिम फौजी पाकिस्तानच्या स्पेशल सिक्युरिटी फोर्समध्ये कमांडो असल्याचं उघड. काश्मीरच्या वेगवेगळ्या भागामध्ये दहशतवाद्यांविरोधात भारतीय लष्कराची धडक कारवाई, एएनआयच्या सूत्रांची माहिती, जागोजागी सर्च ऑपरेशन, दहशतवाद्यांची लांडगेतोड सुरू. पहलगाममधील हल्ल्याचा नवीन व्हिडिओ समोर आल्यानंतर एनआयएच्या तपासाला वेग, संशयाच्या भोवऱ्यात आलेल्या झीप लाईन ऑपरेटरची चौकशी, तर व्हिडिओ बनवणाऱ्या पर्यटकाचा जबाब नोंदवणार. पाकिस्तानी विमानांसाठी एअरस्पेस बंद करण्याचा भारताचा विचार, एबीपी नेटवर्कला खात्रीलायक सूत्रांची माहिती, तर पाकिस्तानकडून याआधीच भारतीय विमानांसाठी हवाई हद्द बंद. जबाबदारी घेण्याच्या वेळीच पंतप्रधान मोदी गायब, फोटो शेअर करत काँग्रेसचा हल्लाबोल, तर ही पाकिस्तानची भाषा, भाजपचा पलटवार. पाकिस्तानसोबत व्यापार करणार नाही, व्यापाऱ्यांची सर्वात मोठी संघटना कॅटचा निर्णय, सरकारपाठोपाठ आता व्यापाऱ्यांकडून पाकिस्तानची कोंडी. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ईव्ही धोरण मंजूर, ईव्ही धोरणांतर्गत काही इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी, मुख्यमंत्री devendra fadnavis आंची घोषणा. सिंधुदुर्गातील भेडशी गावामध्ये घराची परवानगी घेत उभारला अवैध मदरसा, मदरशामध्ये बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा, बिहारमधील धर्मगुरू देत होता प्रशिक्षण.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर.